असा प्रश्न करतो की राणी, तुमचं कुणावर प्रेम आहे? तुम्ही कुणाला जास्त चाहता? तुम्ही नेमकं प्रेम कुणावर करता? असा राजाने त्या ठिकाणी प्रश्न केला. आता राणीने काय उत्तर द्यायला पाहिजे? राणीने उत्तर काय द्यावं?
माझं तुमच्यावर प्रेम आहे.
काय म्हणता बनसोडे ताई, राणीने उत्तर काय द्यायला पाहिजे? आ? अच्छा, इकडे राणीने नेमकं उत्तर काय दिलं असेल? आपला अंदाज लावू शकतो ना आपण.
राणी म्हणाली असेल स्वतःवरच प्रेम आहे.
इकडे
ती म्हणते लेकरा बाळावर आहे.
लेकरा बाळावर तर असतंच ना, पती प्रेम आहे ना ते.
तर राजाला काय वाटलं, राणी मला असे म्हणेल की राजेसाहेब, हे वैभव जे आहे मला तुमच्यामुळं मिळालेलं आहे आणि या वैभवामध्ये मी नांदत आहे, या सुख सुविधा ज्या आहेत माझ्या पायाशी लोळण घेत आहेत. आपसात नका बोलू, आता उत्तर ऐकायचे. राणीला म्हणजे राजाला असं वाटलं की राणी असं म्हणेल की जे काही वैभव मला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे किंवा ज्या मी सुखसुविधा माझ्या पायाशी लोळण घेत आहेत आणि मग राजाने मला ह्या सगळ्या सुखसुविधा दिलेल्या आहेत आणि मग राजाला असं वाटलं की राणी मला म्हणेल की राजेसाहेब तुमच्यावर माझं प्रेम आहे. परंतु राणीने तसं काही म्हटलेलं नाही. राणीने म्हटलं नाही की राजा मला माझं तुमच्यावर प्रेम आहे, मी तुमच्यावर प्रेम करते, म्हटलेलं नाही. राणीनं असं सुद्धा म्हटलं नाही माझं मुलावर प्रेम आहे, माझं मुलीवर प्रेम आहे, माझं भावावर प्रेम आहे, माझं बहिणीवर प्रेम आहे, माझं माता पित्यावर प्रेम आहे, असं सुद्धा राणीने या ठिकाणी उत्तर दिलेलं नाही. आता मग राणी सांगते या ठिकाणी की माझं प्रेम जे आहे मी स्वतःवर प्रेम करते. राणी काय म्हटलेली आहे? मी स्वतःवर प्रेम करते. जसं यामध्ये एक ओळ आलेली आहे, काय ओळ आलेली आहे ते? जर माणसाला स्वतः संबंधी प्रेम असेल तर त्याने स्वतःवर दक्षतेने लक्ष ठेवले पाहिजे. या मुद्द्याहून आपण हा मुद्दा स्पष्टीकरण दिलेला आहे. तर राणी म्हणते, राजेसाहेब माझं माझ्यावरच प्रेम आहे, म्हणजे मी प्रेम जे करते हे माझ्यावरच करते, माझ्या शरीरावर करते, मी स्वतःवर या ठिकाणी प्रेम करते, मी माझी या ठिकाणी दक्षता घेते. आता राजाला या ठिकाणी खंत वाटली, थोडा रागही आला, कारण एवढं मी राणीसाठी करतोय, एवढं मी माझ्या सगळ्या परिवारासाठी करतोय आणि राणी तर म्हणते की माझं स्वतःवर प्रेम आहे. आणि मग त्या ठिकाणी राजाला स्पष्टीकरण राणी देते. काय स्पष्टीकरण देते? राजेसाहेब, माझा माझ्यावर प्रेम मी याच्यासाठी करतेय कारण मी जर सुखी असेल, माझी तब्येत चांगली असेल, मी माझ्याकडे जर लक्ष दिलं, मी स्वतः जर आनंदी असेल, स्वतः जर सुखी असेल, स्वतः माझी तब्येत जर चांगली असेल तर मी आपल्याला पाहू शकेल, आपली सेवा करू शकेल, मुला.